नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पितृपक्ष आणि वैवाहिक जीवन या विषयावरती आज आपण चर्चा करतोय आणि आपल्याला नेहमीप्रमाणे मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओत माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ वासुदेव सत्रे. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र आपण त्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. वयाच्या सोळाव्या वर्षी आळंदी या ठिकाणी वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलामध्ये यजुर्वेद आणि वास्तुशास्त्र या अध्ययनाला सरांनी सुरुवात केली. सोबतच लहानपणापासून त्यांचे आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिष विद्येचं मार्गदर्शन त्यांना मिळतच होतं. वयाच्या एकविसाव्या वर्षी वडिलांकडून ज्योतिष आणि वेदमूर्ती पाठक गुरुजींकडून यजुर्वेद तसंच वास्तुशास्त्राचं शिक्षण सरांनी पूर्ण केलं. गेल्या पंधरा ते वीस वर्ष ते पुण्यामध्ये ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य आणि प्रामाणिक अविरत असं मार्गदर्शनाचं कार्य करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष आणि वास्तुशास्त्र तसंच वेद या क्षेत्रामध्ये वासुदेव सत्रे यांची ही दहावी पिढी आहे आणि गेल्या पंधरा वीस वर्षांपासून भारतात आणि भारताबाहेर अनेक देशांमध्ये मार्गदर्शनाचं देखील कार्य ते करतायत. विशेष म्हणजे सत्रे सरांचं लवकरच दुबई या ठिकाणी कार्यालय देखील सुरू होत आहे. चला तर मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करतोय. तुम्ही देखील आत्ता सरांना माझ्यासारखेच तुम्ही प्रश्न विचारू शकता. स्टुडिओ क्रमांक आत्ता स्क्रीनवरती सुरू आहे. या स्टुडिओ क्रमांकावरती तुम्ही फोन करा, म्हणजे तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते थेट तुम्हाला आत्ता सरांना विचारता येतील. चला तर कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्कार.
खूप महत्त्वाचा विषय आहे पितृपक्ष आणि वैवाहिक जीवन.
जीवन
खरं तर वैवाहिक जीवन जगत असताना आपण अनेक सण समारंभ उत्सव साजरे करत असतो. पितृपक्ष हा त्यातला एक थोडासा वेगळा काळ आपल्याला म्हणता येईल. मात्र या काळामध्ये कुटुंबानं कशा पद्धतीनं दक्षता घेतली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे आणि हा पितृ पंधरवडा म्हणा किंवा पितृपक्ष जो आहे हा कसा साजरा झाला पाहिजे किंवा त्याच्या पाठीमागचं जे शास्त्र आहे ते काय सांगतं?
सगळ्यात आधी मी म्हणेल हा साजरा नको, ते कर्तव्य आहे.
हो, बरं, बरोबर,
कर्तव्य कधी साजरं नसतं. तर पितृपक्षामध्ये कसं असतं की एखाद दिवशी तुम्ही देवपूजा नाही केली ती चालेल, पण आपले जे गेलेले कोणी पित्र आहेत तर त्यांच्या तिथीला देव, ऋषी आणि पितृ असं हे तर्पण करून घ्यावं.
हम्म हम्म बरोबर,
आणि जे तुमच्या घरामध्ये ज्या पितरांच्या नावाने जी कोणी व्यक्ती आहे, स्त्री अथवा पुरुष, त्यांना जेवू घालावं आणि यथोचित त्यांचा मानसन्मान करावा.
हम्म बर,
तरच तुम्हाला म्हणजे काय म्हणतात, देव माफ करतो, पण पित्र म्हणजे कोण? आपल्यापैकीच कोणीतरी आपलेच गेलेले जे असतात, आजोबा पणजोबा.
खरंय,
देव माफ करेल पण माणूस माफ करत नाही. म्हणून पितृपक्ष जो आहे पंधरा दिवसाचा, हा याला महालय म्हणतात.
बरोबर, हो. हो.
या महालयामध्ये आपले गेलेले जे पितृ आहेत त्यांच्या तिथीला त्यांचं जे आहेत देवऋषी पितृ तर्पण करून घ्यावं आणि यथोचित कोणीतरी व्यक्ती बोलवून त्यांना जेवू घालावं आणि यथोचित सन्मान करावा. आता यात मी अजून एक सांगेन की जी लोक हे करत नाहीत ना, अनेक लोक याच्यात काय करतात, पितृपक्षामध्ये सांगितलं काय की तांदळाची खीरच करावी.
हम्म हम्म. बरं.
आणि अनेक लोकांचं मी बघितलंय की पितृपक्षामध्ये त्या तिथीला ते पुरणाची पोळी करतात.
हो.
पुरणपोळी खरं तर आपल्या धर्मामध्ये सांगितलंय की ती आनंदाच्या क्षणी करायची असते.
हम्म.
पितृपक्षातली जी आपली गेलेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या तिथीला तांदळाची खीर सांगितली आहे, तर पुरणपोळी जी आहे ती तो आनंदाचा दिवस नसतो, फक्त पितृंचं स्मरण आणि त्यांचा यथोचित सन्मान करायचा असतो.
हम्म.
त्यामुळे पुरणपोळी वगैरे पण करू नये.
बरं.
आणि हे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा जे आपण म्हणतो सौख्य, मांगल्य, आनंद, वैवाहिक यश हे जे म्हणतो हे सगळं राहतं.
हम्म हम्म. बरं.
दुसरं, आता अनेकांचं काय असतं की पितृपक्षामध्ये जे आपण पक्ष म्हणतात त्याला, की आजोबांचं पक्ष आहे, आजीचा पक्ष आहे तारखेला, तर ती करायची एखाद्याची परिस्थिती नसेल ना, तर त्यांनी अक्षरशः म्हणजे दक्षिणेकडे असे हात वर करून पाच वेळा नारायण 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 म्हटलं तरी त्याला ते पितृपक्षाची तिथी केल्याचं पुण्य मिळतं.
हम्म. हो. हम्म. हम्म. अच्छा.
धर्मामध्ये आपल्या काय म्हणतात त्याला, जसं अडवणूक आहे तशी सोडवणूक सुद्धा आहे.
हम्म. बरोबर.
एखाद्याची जर का परिस्थिती नसेल तर त्यांनी अगदी दक्षिणेकडे हात वर करून पाच वेळा नारायण नारायण म्हणावं आणि जे कोणी आपले गेलेले पितृ आहेत त्यांचं नाव जिथपर्यंत नाव माहिती आहे, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, त्यांच्या नाव घ्यावं, त्यांच्या नावाचं स्मरण करावं.
हम्म हम्म. हो.
आणि नाव माहिती नसेल तर पुरुष असेल तर नारायण आणि स्त्री असेल तर नारायणी असं म्हणून गेल्या पाच पिढ्यांपर्यंतचं जे आहे नामोच्चार करावा आणि पाच वेळा नारायण नारायण म्हणावं, म्हणजे त्याला पितृपक्षातलं ते त्या तिथीचं सगळं तर्पण, श्राद्ध, भोजन घातल्याचं पूर्ण पुण्य मिळतं.
हम्म. या संपूर्ण काळामध्ये विवाह जुळवणे, पाहणे, मुलगा पाहणे, मुलगी पाहणे, हे जे सगळं विषय आहे हे थांबवले जातात असं अनेक वेळेला म्हणतात. एक आपल्याला कॉल येतोय, तो आपण आधी घेऊया. विलास गावडे आहेत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला विलास, तुमची जन्मतारीख सांगा.
नमस्कार. जन्मतारीख अठ्ठावीस सहा एकोणीसशे नव्वद,
एकोणीसशे नव्वद. जन्म वेळ सांगा.
सकाळी साडेतीन.
सकाळी साडेतीन. आणि आता जन्म ठिकाण सांगा.
वैभववाडी, खारेपाटण.
बरं, वैभववाडी खारेपाटण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा.
हो, सिंधुदुर्ग जिल्हा.
बरं, आता प्रश्न विचारा.
प्रश्न ते चौतीस वर्ष झाले ना सर लग्नाला आता, लग्न नाही होत अजून.
चौतीस वर्ष झाली आहेत,
हां,
त्यांचं वय वर्ष चौतीस झालंय.
अजून लग्न
प्रश्न विचारण्यात थोडं हे होतंय हेळसांड.
हा,
त्यांचं वय वर्ष चौतीस झालंय आणि अजून अद्याप लग्न जुळत नाहीये.
पण अजून त्यांचं लग्न जमत नाहीये, बरोबर ना?
बरोबर.
बरोबर, अगदी बरोबर.
बर, काय सांगता येईल आपल्याला? चौतीस वर्षांचे आहेत ते, पण त्यांचं अजून लग्न झालं नाहीये, लग्न जुळत नाहीये असं ते म्हणतात.
हा
काय कारण असावं, काय सांग?
हा कारण काय आहे, पत्रिकेमध्ये स्त्री दोषाचा स्पर्श आहे, तर त्यामुळे स्त्री दोषाच्या स्पर्शासाठी स्त्री दोषाची शांती करून घ्यावी आणि सोबतच पोटाचे विकार होतील.
हम्म हम्म. बरं.
आणि मे दोन हजार पंचवीस नंतर पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत. याआधी सुद्धा एखादं एखादा विवाह जुळता जुळता तुटणं किंवा विवाह ठरवून तुटणं असा किंवा तत्सम असा काहीतरी प्रकार झालेला असावा.
हम्म.
बर.
हा, उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये म्हणजे साधारण हे बोट आपण जे म्हणतो ज्याला इंडेक्स फिंगर म्हणतात इंग्लिशमध्ये, यात एक तीन साडेतीन कॅरेटचा पुष्कराज जो आहे तो सोन्यात जर धारण केला तर विवाह होण्यास मदत होईल.
हो हो. हम्म हम्म.
आणि पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे तर स्त्री दोषाची शांती करून घ्यावी आणि पोटाचे विकार होतील त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा यांनी.
या पंधरवड्यामधला एक प्रश्न मी विचारत होतो की या काळामध्ये हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या करू नयेत असं म्हटलं जातं, तर ते खरं आहे का आणि त्याच्या पाठीमागचं शास्त्र काय?
खरं आहे का खोटं आहे का म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगू का काय म्हटलेलं आहे की पितृपक्षाला एकदम वाईट टाकल्यासारखं किंवा या पितृपक्षामध्ये गाडी घेऊ नये, नवीन वास्तू घेऊ नये, मुलगी पाहण्या म्हणजे कार्यक्रम करू नये किंवा काही पण शुभ गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत.
हम्म. हो, कार्यक्रम, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम करू नये, बरोबर. हो हो हो.
तर मी मघा जे बोललो तुम्हाला की देव माफ करतो पण पितृ माफ करत नाहीत.
हम्म हम्म.
तर काय होतं की आज आपण घर घ्यायचं म्हटलं की घरातले सगळे उत्साहित होतात, बरोबर.
हो.
तर तुम्ही त्या उत्साहाच्या नादात आपल्या पितरांची तिथी विसरू नये म्हणून हे शास्त्राने भय घातलंय की नवीन कपडे घेऊ नका, गाडी घेऊ नका, मुलगी बघण्याचा कार्यक्रम, मुलगा बघण्याचा कार्यक्रम करू नका, घर घेऊ नका.
हम्म हम्म. बर. हम्म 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 हम्म.
वास्तविक पाहता पितृपक्षामध्ये उलट त्या पूर्ण पितृपक्षामध्ये सगळे पितृ पितृ लोक जे आहेत ते जागृत असतात. काळानुसार बदललेलं शास्त्र, शास्त्रामध्ये झालेल्या सुधारणा ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, लोकांना कळल्या पाहिजेत.
हम्म हम्म.
त्या लोकांना कळूच देत नाही आणि आपण जुन्याच चालीरीतीनुसार आपण वागत राहतो.
हम्म.
त्यात मी अजून एक सांगेल की लोक पूर्ण हे म्हणतात पौष महिन्यामध्ये काही करू नये, कारण पौष महिन्याला आपल्या प्राकृत मराठी भाषेमध्ये पुसाचा महिना म्हणतात.
हम्म. <laughs> हो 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 हो.
पौष म्हणजे शुद्ध शब्द नाही, प्राकृत भाषा आहे ती गावाकडली, पुसाचा महिना.
बर.
आता पुसाचा महिना म्हणजे काय की पुसाच्या महिन्यात काही केलं की पुसलं जातं, असं काय.
हां.
उलट पौष महिना जो आहे तो अतिशय शुभ मानलेला आहे. रविपुष्य नक्षत्र म्हणतो आपण, पौषातल्या रविवारी उलट नारायणाची, सूर्यनारायणाची उपासना केली जाते.
हो हो.
असं काही नसतं.
हम्म हम्म.
हे जे गैरसमज आहेत हे पसरले आहेत.
बरं.
तुम्ही पितृपक्षात सुद्धा घर घेऊ शकता, सगळं करू शकता, पण फक्त आपल्या पितरांचं स्मरण करणं आणि यथायोग्य यथाशक्ती जे काही मी सांगितलं देवऋषी पितृतर्पण करून यथोचित सन्मान करणं विसरू नका.
नक्की. हम्म हम्म. नक्की. पुढचा कॉल आपण घेऊया. राजेश्री खैरे आहेत पुण्यातून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला राजेश्री, काय समस्या आहे आपली? पहिल्यांदा जन्मतारीख सांगा तुमची.
हां, हॅलो. हां, जन्मतारीख माझ्या मुलाची आहे तीन मे दोन हजार पाच.
बरं. तीन मे दोन हजार पाच.
आणि हो.
जन्म वेळ काय आहे?
त्याची सहा वाजून चोवीस मिनटं सकाळी.
सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटं. आणि जन्म ठिकाण काय त्यांचं?
हो. जन्मठिकाण नायगाव, तालुका भोर.
हां, म्हणजे पुण्यातलाच,
जिल्हा पुणे.
हो हो, पुण्यात.
जिल्हा पुणे. बरं, आता आता तुम्ही समस्या सांगा, अडचण काय आहे?
हो हो, ते त्याची आता बारावीची परीक्षा झाली आहे. त्यांनी नीटची एक्झाम दिली, त्याला एम बी बी एस करायचं आहे.
बरं.
तर माझा प्रश्न असा होता की त्या त्यांनी कोणत्या क्षेत्रामध्ये जावं, त्याचं कुठल्या क्षेत्रामध्ये म्हणजे
हम्म हम्म. यश
आलं लक्षात.
प्रगती होईल?
मिळू शकतं.
करिअर संबंधी प्रश्न आहे.
बर,
अच्छा अच्छा, हो हो.
बरोबर.
काय यांना सांगता येईल?
हां, आता हा एकोणीस वर्षाचा पूर्ण आहे.
हो.
याने सुद्धा उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये तीन ते साडेतीन कॅरेटचा पुष्कराज जो आहे तो सोन्यात धारण करायचा आणि दररोज होईल तेवढी गणपतीची उपासना करायची.
हम्म हम्म. बरं. हम्म हम्म.
आणि हे जे म्हणतायत एम बी बी एस, पण एम बी बी एस पर्यंत हा जाऊ शकेल एवढी याची बौद्धिक तेवढी क्षमता नाही.
हम्म. बरं.
हां, पत्रिकेनुसार म्हणतोय मी, पण हा नक्कीच B M S M D हा नक्की करू शकतो.
हो.
त्याने B M S M D करावं, वैद्यकीय क्षेत्रामध्ये हा जाईल पुढे.
हम्म. हम्म हम्म. बरं.
किंबहुना एम बी बी एस करण्यापेक्षा B M S M D करून हा जास्त यश याला मिळेल.
बरं.
तर त्यामुळे एम बी बी एसच्या मागे वेळ आणि वय घालवण्यापेक्षा लगेच आता बारावी झालाय म्हणालात त्या, तर त्याचं आपलं बी एम एसकडे जर का त्यांनी लक्ष घातलं तर ते त्याच्यासाठी उत्तम राहील.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म. बरं.
दररोज गणपतीची उपासना करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं डोळे तपासून घ्यावे, याला चष्मा नक्की असेल.
बरं. वैवाहिक जीवनाबद्दल आपण चर्चा करत होतो. वैवाहिक जीवन जगत असताना या पद्धतीनं ज्या वेळेला उत्सव आपण म्हणू नाही शकणार, खरं तर हा उत्सव नाहीये, हे एक प्रथा आहे, हा कर्तव्य आहे.
कर्तव्य
तत्पूर्वी पुन्हा एक कॉल येतोय, आपण तो घेऊया. प्रदीप साठे आहेत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला प्रदीप, पहिल्यांदा जन्मतारीख सांगा तुमची.
माझी जन्मतारीख एक अकरा नाईंटी फोर आहे.
चौऱ्याण्णव.
एकोणीसशे चौऱ्याण्णव. हां.
बोला, जन्म वेळ काय आहे?
तर मला लग्नाबद्दलच्या विचारायचं होतं.
जन्म वेळ सांगा. जन्म वेळ
जन्मवेळ सहा वाजून पंचवीस मिनटं पहाटेचे.
पहाटे सहा वाजून पंचवीस मिनिटं.
आणि जन्मठिकाण
जन्म ठिकाण
रत्नागिरी.
रत्नागिरी. बरं, आता तुम्ही सांगा प्रश्न, समस्या काय आहे?
लग्नाबद्दल
तर माझं लग्न केव्हा होईल?
अच्छा, लग्न केव्हा होईल असं त्यांची समस्या आहे आणि
हो.
त्यांची अनेकांची समस्या आहे.
त्यांना विचारायचं. <laughs>
म्हणजे हाच प्रश्न आहे अनेकांपुढे आजकाल की कधी करीशी लग्न माझे ईश्वरा.
हम्म.
काय होत चाललंय माहितीये का, की साधारणतः नव्वद ब्याण्णव नंतरचे जे जन्म झालेले आहेत ना, तर त्याच्यात असं झालं की त्यानंतरची जी जनरेशन आहे त्यांच्या बाबतीत आहे ना पत्रिका बघणं हा त्यांना म्हणजे ते सोंग वाटतं किंवा ढोंग वाटतं.
हो. हो. हम्म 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 हम्म.
तुम्ही बघा नव्वद ब्याण्णवच्या आधीची जी पिढी आहे ना त्यात क्वचितच तुम्हाला सापडेल की खूप कमी लोक की ज्यांचा विवाहाबद्दल अडचणी आहेत.
हो, खरंय.
पण नव्वद ब्याण्णव नंतरचे जे जन्म झालेले आहेत ना, एक तर त्यांचा विवाह जुळत नाही, जुळला तर टिकत नाही, टिकला तर आनंदात राहत नाही.
हम्म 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 हम्म.
तर यांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष सुद्धा आहे, स्त्रीदोष सुद्धा आहे, सप्तमामध्ये केतू आहे, बरंच काही बोलण्यासारखं आहे.
हां. हम्म. बरं.
तर माझा सल्ला आहे, वेळेअभावी मी सविस्तर एवढंसं आणि खाजगी आहेत काही गोष्टी तर त्या मी जाहीरपणे आपल्या चॅनलवर हां योग्य नाही, तर यांना स्क्रीनवर नंबर दिसत आहेत त्यावरनं त्यांनी नंबर घ्यावे आणि माझा टेलिफोनिक अपॉइंटमेंट घेऊन कॉल करून त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं सोयीचं राहील.
बरं. योग्य नाही सगळं. बरोबर. हो. बरं. हं. हं.
आणि मी आत्ता आपण जे बोलत होतो की नव्वद ब्याण्णव नंतर पत्रिका पाहण्याचं प्रमाण कमी झालं, त्यामुळेच की लोकांना ते फॅड वाटायला लागलं.
हो. हो. बरं.
जेव्हा की म्हणजे काय हे फॅड आहे, उगीच ज्योतिषाकडे जा किंवा पत्रिका दाखवा.
हं, हं.
आणि त्यामुळे काय होतं की पत्रिकेमध्ये दोष, ती दोषयुक्त पत्रिका राहते, त्यामुळे वैवाहिक अडचणी येतात, आरोग्याच्या अडचणी येतात, करिअरच्या अडचणी येतात.
हम्म हम्म.
आत्ता जसं मगा जो फोन आला भोरमधनं, पुणे जिल्ह्यातनं, त्यांनी अगदी योग्य वेळेवर फोन केला की बारावी झाली आहे, नीटची एक्झाम दिली आहे, ते त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात जावं की कुठल्या क्षेत्रात जावं.
हो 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 हो. बर. हो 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 हो.
अशा योग्य वेळेस जर फोन केला तर मी त्याला किती व्यवस्थित मार्गदर्शन केलं की एमबीबीएस कडे त्याची तेवढी पत्रिकेमध्ये नाही आहे पत्रिका त्या तेवढी स्ट्रॉंग, तर आपण पत्रिकेनुसार सांगू शकतो की बाबा तू कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल किंवा विवाहाच्या बाबतीत कधी योग आहेत विवाहाचे, हे सगळं सांगता येतं.
हम्म हम्म. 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 बरोबर. बरं. हम्म हम्म. हो हो.
त्यामुळे वेळेत वयाच्या योग्य वयात पत्रिका दाखवा आणि पत्रिका आपली दोषमुक्त करून घ्या.
हम्म. नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण. अलका पाटील आहेत उस्मानाबादवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. अलका, तुमची जन्मतारीख सांगा.
हां, एक मार्च चौऱ्याण्णव.
एक मार्च चौऱ्याण्णव. जन्म वेळ सांगा.
हां, सायंकाळी साडेपाच वाजता.
सकाळी का संध्याकाळी?
सायंकाळी सायंकाळी साडेपाचला.
जन्म ठिकाण?
सायंकाळी साडेपाच. जन्म ठिकाण
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. आता तुमची समस्या सांगा, अडचण काय?
माझ्या मुलाचं करिअर कशात करावं आणि लग्नाबद्दलचं विचारायचं होतं, लग्न केव्हा होईल म्हणून.
बरं, हे मुलाची जन्मतारीख तुम्ही सांगितली ना?
हो, मुलाचं मुलाचं.
बरं, मुलाच्या संदर्भातला त्यांचा प्रश्न आहे.
हम्म
कधी साधारणतः त्याचं लग्न वगैरे होईल, करिअर संदर्भात देखील त्या म्हणतायत.
हम्म चौऱ्याण्णव म्हणजे आता हा तीस वर्षाचा आहे.
हम्म.
विवाहाला विलंब झालाय ते उत्तम.
बरं.
कदाचित आतापर्यंत विवाह झाला असता तर आज यांनी दुसऱ्या कारणासाठी फोन केला असता की डिवोर्स कधी होईल.
हम्म. हो. अच्छा.
हां, तर त्यामुळे विवाहाला विलंब झालाय ते खूप छान.
हम्म.
तर पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे, मंगळाची पत्रिका आहे ही, त्यामुळे मंगळ दोषाची शांती आणि स्त्री दोषासाठी नवचंडी याग हा विधी यांनी मुलासाठी करून घेणं गरजेचं आहे.
हम्म. बरं.
सोबतच मुलाला त्वचेचा किंवा खाजेचा त्रास असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
हम्म हम्म.
आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये म्हणजे रिंग फिंगरमध्ये एक अडीच तीन कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करावा.
हम्म हम्म.
आणि पुढल्या वर्षी जून नंतर पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत, त्यामुळे आत्ता घाई करू नका. आणि जून नंतर सुद्धा कुठलंही स्थळ आलं तर अगदी व्यवस्थित पत्रिका जुळते की नाही ते बघूनच, नुसतं गुणमिलनच नाही तर पत्रिकेमधलं लग्नपत्रिका जी आहे ती जुळते की नाही जुळत, त्यामध्ये काही दोष आहेत का ते बघूनच विवाह करावा.
हम्म. हम्म. हो.
विवाहाला अजून वर्ष नाही, दोन वर्ष जरी विलंब झाला तरी चालेल, पण अतिशय तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊनच विवाह जुळवावा आणि नंतरच विवाह केलेला बरा.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
कारण सप्तम स्थानातच, जोडीदाराच्या स्थानातच स्त्री दोष पण आहे, शनी मंगळ सूर्य शुक्र असे हे विपरीत ग्रहयोग जो म्हणतो आपण तो त्याच्या सप्तम स्थानात झाला आहे जोडीदाराच्या.
हम्म हम्म. बर.
तर त्यामुळे तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊनच पत्रिका जुळवावी आणि नंतरच विवाह केलेला उत्तम असेल.
हम्म. सर, ज्या पद्धतीनं आज आपल्याला मार्गदर्शन करतायत तसं सातत्यानं सरांकडे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात आणि मार्गदर्शन घेत असतात. मग कधी विवाह संदर्भात असेल, नोकरी संदर्भात असेल, कधी व्यवसाय संदर्भात असेल, हे मार्गदर्शन सातत्यानं सुरू असतं. अनंत खडकेकर नावाचे एक सद्गृस्थ आहेत ज्यांनी सरांकडून मार्गदर्शन घेतलं होतं. त्यांची प्रतिक्रिया आता मी तुम्हाला दाखवणार आहे जी आमच्याकडे आहे, बघूया आपण.
मी अनंत खडकेकर. माझं अन्नपूर्णा प्युअर व्हेज नावाने बावधन पुणे येथे सूर्यदत्ता कॉलेजजवळ हॉटेल आहे. माझ्या हॉटेलमध्ये काही अडचणी यायला लागल्या होत्या. मी सत्रे सरांबद्दल ऐकलं होतं की ते वास्तुशास्त्रात तज्ज्ञ आहेत. मी त्यांना माझ्या हॉटेलला व्हिजिट करण्यासाठी विनंती केली. त्यांनी व्हिजिट केल्यानंतर मला काही बदल करायला सांगितले. त्यांनी सांगितलेले बदल मी तंतोतंत पाळले. साधारणतः दीड दोन महिन्यानंतर मला त्याची प्रचिती यायला लागली. आजच्या घडीला माझं हॉटेल सुस्थितीत चालू आहे. खूप वेळेस माझ्या हॉटेलमध्ये गर्दी एवढी असते की वेटिंग असते आणि मला आता बावधनमध्ये खडकेकर या नावापेक्षा अन्नपूर्णावाले म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मी सत्रे सरांचा आभारी आहे. माझीही प्रेक्षकांना विनंती आहे की सत्रे सरांच्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांनी त्यांचे जीवन यशस्वी करावे. धन्यवाद.
एक छान अशी प्रतिक्रिया आपण ऐकली, त्यांच्याबद्दल आपण ऐकूया. सर, काय सांगता येईल की ह्या अशा पद्धतीनं मार्गदर्शन केल्यानंतर जी व्यवसायातली सुधारणा आहे आणि ह्या जेव्हा प्रतिक्रिया ऐकायला मिळते तेव्हा काय वाटतं?
त्यावेळेला काय भरभरून येतं. मिळालेली फी आहे ती खर्च झाली की संपला आनंद.
खरंय.
पण असा अनुभव जेव्हा ऐकायला मिळतो किंवा फोन करून जेव्हा लोक धन्यवाद देतात किंवा पेढे घेऊन येतात, तो आनंद जो आहे तो न संपणारा आनंद आहे, तो स्वयंसिद्ध आनंद आहे. त्यांचं जे हॉटेल आहे ते ऑलमोस्ट वास्तुशास्त्रानुसार होतं.
अच्छा.
फक्त पूर्ण हॉटेलमध्ये एक बाकी पण छोट्या मोठ्या त्रुटी होत्या, फक्त जो नैऋत्य कोपरा होता ना तिथे सांडपाणी जायचं.
हम्म. बरोबर.
हां, त्यामुळे त्यांचा व्यवसाय चालायचा पण खर्च व्हायचा, अधिक खर्च व्हायचा.
बर.
कधी काही धान्यच सांडू दे किंवा कुठे काही म्हणजे उंदरांनी किंवा काही अशी काही म्हणजे कॉक्रोचेस म्हणा किंवा काय असं अनेक ते अनेक तक्रारी होत्या त्यांच्या.
हम्म. हो हो.
पण नैऋत्य कोपरा जो आहे आणि त्यांच्या आरोग्यावर पण परिणाम होत होता, कारण नैऋत्य कोपरा जो असतो तो मुख्य व्यक्तीचा असतो, तोच कोपरा दूषित होता, हा मुख्य दोष होता.
परिणाम
बाकी बारीक सारीक होत्या गोष्टी अनेक, त्या त्यांना सांगितल्या आणि त्यांनी लगेच बदल पण केला आणि त्याचा त्यांना फरक पण जाणवला.
नक्की फायदा आहे सर. नक्की. पुढचा कॉल घेऊया आपण. शिवाजी कवे आहेत पुण्यातून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला शिवाजी, तुमची जन्मतारीख सांगा.
नाही, मुलाबद्दल विचारायचं आहे.
बोला, त्याची जन्मतारीख सांगा मुलाची.
त्या तेरा तीन त्र्याऐंशी.
तेरा तीन त्र्याऐंशी.
हां, सकाळी साडेनऊ.
जन्म जन्म वेळ सांगा त्यांची.
साडेनऊ सकाळी.
सकाळी साडेनऊ. आणि जन्म ठिकाण
हां, जन्मठिकाण पुणे.
पुणे. आता प्रश्न विचारा, समस्या काय?
ते काय त्याचं लग्न झालेलं आहे, पण ती ती काय करते, ती मुलगी ती त्रास देते त्याला, मारहाण कर, आम्हाला त्रास दे, आम्हाला सासू सासऱ्यांना त्रास दे.
हां, बरं.
ठीक आहे ना, आपण विचारूया.
असं करते ती.
समस्या आपल्या लक्षात आली आहे की मुलगीच्याकडून त्यांना त्रास होतोय, तर
मुळात त्या मुलीकडनं म्हणण्यापेक्षा याच्याच पत्रिकेमध्ये मुलाच्याच यांच्या वैवाहिक सुख नाही.
हम्म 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 हो
आत्ता ज्या मुलीसोबत झालंय तिच्याच नाही, कुणाही सोबत यांच्या मुलाचा विवाह झाला असता तर त्याला वैवाहिक सुखाचा अभाव जो आहे तो राहिलेलाच असता.
हम्म हम्म बरं.
आणि मग जसं मी बोललो की पत्रिकेमध्ये बरंच काही बोलण्यासारखं आहे खाजगी, तसंच या पत्रिकेमध्ये सुद्धा फक्त वन लाईनर मी सांगेल की यांना वैवाहिक सुख नाही.
हो. हम्म हम्म
तर सहसा माझा प्रयत्न असतो की कोणाचाही डिवोर्स होऊ नये, त्यासाठी आवश्यक जे काय उपाय असतील नसतील ते उपाय मी सुचवत असतो.
बरोबर.
पण या पत्रिकेमध्ये म्हणजे सरळ दिसतंय की घटस्फोट जो आहे तो निश्चित आहे.
बरं. हम्म हम्म
तर यांनी फोन करून सविस्तर मार्गदर्शन घेतलेलं बरं राहील.
नक्कीच आपण पुढचा कॉल घेऊया. लक्ष्मीकांत कुलकर्णी आहेत लातूरवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला लक्ष्मीकांत, तुमची जन्मतारीख सांगा.
हां, नमस्कार गुरु.
नमस्कार,
मी लक्ष्मीकांत कुलकर्णी बोलतो लातूर.
बोला.
हां, माझा मुलगा आहे, त्याचा जन्मतारीख आहे, त्याची जन्मतारीख एकोणतीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी.
जन्मतारीख सांगा. जन्मतारीख सत्याऐंशी, एकोणतीस जून एकोणीसशे सत्याऐंशी.
हां हां.
जन्म वेळ सांगा.
जन्मवेळ पहाटे साडेचार वाजता.
पहाटे साडेचार. आणि जन्म ठिकाण?
जन्मतारीख, हां, जन्म ठिकाण उजना, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
जन्म ठिकाण
बरं,
लातूर. ओके. आता समस्या सांगा. समस्या काय?
हां, साडे
समस्या काय? प्रश्न काय?
जन्म ठिकाण उजना,
समस्या काय? प्रश्न काय? प्रश्न.
जिल्हा. हां, त्याचं लग्न झालं सहा सात आठ वर्ष झाले, अजून मूल नाही त्याला.
वैवाहिकच. हम्म
बरं, प्रश्न त्यांचा आपल्याला कळलेला आहे. सात आठ वर्ष झाली, मूल नाहीये.
आलं लक्षात. तेच म्हणजे हा संतती नाही तो पण वैवाहिक सुखाचा अभावच आपण मागे एका कार्यक्रमात बोललेलो.
हो, बरोबर.
हम्म तर <clears throat> यांनी उजव्या हाताच्या <clears throat> तर्जनीमध्ये एक साधारण तीस सेंटचा हिरा जो आहे तो यांनी सोन्यामध्ये धारण करावा मुलाने यांच्या.
हम्म बरं.
आणि पत्रिकेमध्ये पितृदोष भरभरून आहे, त्यासाठी सुदर्शन याग हा विधी करून घ्यावा.
हम्म बरं.
हां, आणि सोबतच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पण संतती सुख नाही असं अजिबात नाही या पत्रिकामध्ये.
अच्छा.
हां, उशिरा का होईना पण यांना संतती सुख जे आहे ते नक्कीच मिळेल. पण यांनी हिरा धारण करावा उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये, इंडेक्स फिंगरमध्ये एक तीस बत्तीस सेंटचा.
हम्म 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 हम्म
आणि सुदर्शन याग विधी जो आहे तो विधी करून घ्यावा, कारण पत्रिकेमध्ये पितृदोष आहे.
थोडासा वेगळा प्रश्न विचारतो या <clears throat> सगळ्या संदर्भातला. तुम्ही हे पत्रिका बघून उपचार सांगता किंवा त्याच्यावरचे जे काही म्हणजे तुम्हाला जे त्या पत्रिकेनुसार जे वाटतं तसे तुम्ही त्यांना सजेस्ट करत असता. मात्र अनेक वेळेला याच्यावरती पण लोक साशंक असतात म्हणा किंवा शंका असतात म्हणा की असं करून कसं होईल, असं करून हे होईल का, असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये उपस्थित होतात. त्यांना तुम्ही काय सांगाल?
हे बघा काय आहे, तुका म्हणे भोगसरे गुण येतील अंगारे.
खरंय
माणसाचा भोग सरला ना की मंदिरातल्या अंगाराने सुद्धा तुम्हाला गुण येतो.
खरंय.
अनेकदा तुम्ही बघितलं असेल की आपण आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे जातो, डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेतो, गोळ्या म्हणजे विकत घेतो, पण गोळ्या आपण पोटात घेत नाही, एखाद दुसरीच गोळी घेतो, बाकी सगळ्या गोळ्या पडून राहतात आणि तुमची तब्येत व्यवस्थित होते.
हो हो. हम्म बरोबर.
त्याला ही म्हण लागू पडते की तुका म्हणे भोगसरे गुण येतील अंगारे, की तुमचं त्या डॉक्टरांचं गेल्या जन्मातलं काहीतरी तुमच्यावर कर्ज असतं, त्या रिक्षावाल्याचं असतं, त्या मेडिकलवाल्याचं असतं, बरोबर, त्या फळवाल्यांचं असतं, त्याच्याकडनं फळं घेता तुम्ही आजार आजारी असताना, डॉक्टर जे फळं खायला सांगतात ते फळं वगैरे.
देणं असेल. खरंय.
तर ह्या सगळ्यांचं कर्ज फेडल्याशिवाय ना तुम्हाला गुण येणार नाही.
हम्म
आता लोक साशंक शंकेने जर बघितलं तर माणूस हेही म्हणू शकतो की हा माझा बाप आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
<laughs> खरंय.
कारण श्रद्धावान लभते फलम, ज्या माणसा जो माणूस श्रद्धेने करतो ना त्याला फळ मिळतं. फक्त एक की श्रद्धेने करावं आणि केलेलं जो सांगितलेला उपाय आहे तो पूर्ण करावा, अर्धवट सोडू नये.
हम्म
जसं म्हणतात ना की सापाला एक तर मारायचं तर पूर्ण मारा, अर्धवट मारलं तर तो बदला घेतो.
खरंय.
ठीक आहे, ही म्हण आहे, बदला घेतो वगैरे असं काहीही नाही. तसंच उपायांचं आहे की तुम्ही अर्धवट केला ना उलट तुमचा त्रास वाढेल.
हम्म
त्यामुळे सांगितलेला जो उपाय आहे तो श्रद्धेने पूर्ण करावा. चाळीस दिवसाची उपासना सांगितली आहे, चाळीस दिवस करावी. आलं का लक्षात? आणि शंका म्हणायचं म्हटलं तर तो हेच नाही, हा शंका किंवा संशय यामध्ये अंतर आहे.
तर मग कशावरही नक्कीच. बरोबर. एक कॉल येतोय, आपण तो घेऊया.
शंकेत हा घेऊया.
सारिका आहेत पुण्यातून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला सारिका, जन्मतारीख सांगा.
हा जन्मतारीख माझ्या भावाचं लग्न होत नाही सर. एक जानेवारी एकोणीसशे हां माझ्या भावाचं आहे शेखर बनसोडे, एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव, वार मंगळवार, सव्वा सहाची वेळ आहे सायंकाळी.
हा, जन्मतारीख सांगा त्याची, त्याची जन्मतारीख सांगा. हा, एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव,
एक जानेवारी
सायंकाळी सव्वा सहा. आणि जन्मठिकाण?
आणि जन्म ठिकाण निंबूत आहे.
एकोणीसशे एक्क्याण्णव.
हां,
हो,
वेळ काय आहे?
सव्वा सहा.
वेळ संध्याकाळी सव्वा सहा,
हा,
बरं, आणि जन्मठिकाण सांगा.
मंगळवार मंगळवार. जन्म ठिकाण निंबूत आहे.
बरं,
जिल्हा काय येतो?
जिल्हा पुणे येतो सर.
पुणे. बरं, आता काय त्याचं जल लग्न जमत नाहीये.
हां हो सर.
बरं, त्यांचं लग्न जमत नाहीये असं ते म्हणतात. आपण कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत, आपल्याला काय सांगता येईल?
साधारणतः दिवाळी दोन हजार पंचवीस नंतर पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत.
हम्म
आणि परत मी तेच म्हणेन की आज काय माहिती काय दिवस आहे, अतिशय क्लिष्ट अशा पत्रिकांचे कॉल येत आहेत.
हो.
तर ही पत्रिकेमध्ये सविस्तर वेळेअभावी बोलता येणार नाही.
हम्म बरं,
यांनी नंबर घेऊन कॉल करावा आणि अपॉइंटमेंट घेऊन सविस्तर पत्रिकेचं जे आहे यांनी हे मार्गदर्शन घ्यावं, कारण बरंच काही सांगण्यासारखं आहे पत्रिकेमध्ये, वेळेअभावी संपूर्ण सांगता येणार नाही.
नक्की. बरोबर, सांगता येईल नक्की. आपण कार्यक्रमाच्या अगदी अंतिम टप्प्यात आहोत. तुम्ही जाता जाता आमच्या प्रेक्षकांना नेहमी एक संदेश देत असता, आजचा संदेश काय आहे?
आजचा संदेश जो आहे तो आपल्या या पितृपक्षाला अनुसरून आहे की पितृभ्यः स्वधायभ्यः स्वधा नमः, पितामहेभ्यः स्वधायभ्यः स्वधा नमः, प्रपितामहेभ्यः स्वधायभ्यः स्वधा नमः, अक्षन पितरोपि मदंत पितरोति त्रपंत पितरः पितरः शुंदध्वम.
हम्म
म्हणजे तुमचे आपले जे प्रेक्षक आहेत किंवा महाराष्ट्रातली भारतातली सगळी जनता आहे, सगळ्यांसाठी सगळ्या पितरांकडे ज्यांचे कोणाचे वडील, आजोबा, पणजोबा गेल्या तीन पिढ्यांपर्यंत जे कोणी गेलेले आहेत पितृ लोक किंवा आई, आजी, पणजी या तिघांनाही म्हणजे तृप्ती मिळो असा या मंत्राचा अर्थ आहे.
हम्म
आणि अशीच माझी सगळ्या पितरांकडे प्रार्थना आहे.
बर,
ती प्रार्थना जी आहे ती देव प्रभू श्रीराम पूर्ण करो, हीच श्रीरामचरणी प्रार्थना असा या मंत्राचा अर्थ आहे.
नक्कीच. धन्यवाद सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात, सहभागी झालात आणि एवढे छान मार्गदर्शन तुम्ही आमच्या प्रेक्षकांना केलं, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
नमस्कार.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही मार्गदर्शनासाठी सरांचे जे संपर्क क्रमांक आहेत ते अवश्य टिपून घ्या, तुम्हाला निश्चितपणानं त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल. पुढच्या कार्यक्रमात आपण नक्की भेटूया, तोपर्यंत नमस्कार.